नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, आज वार आहे बुधवार, दिनांक 10 डिसेंबर 2025. मित्रांनो, आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत लाल नवीन कांद्याचा बाजारभाव आणि जुन्या कांद्यासुद्धा बाजारभाव हा जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पण शेतकरी मित्रांनो, मागील 2 ते 3 दिवसापासून बांगलादेशमध्ये निर्यात जे आहे ते सुरू झाले आहे आणि निर्यातसुद्धा वाढलेली आहे. काल 32 गाडी निर्यात झाली होती आणि आज सकाळीसुद्धा जे घोषडंगा बॉर्डर आहे येथून 11 गाडी निर्यात झाली आहे आणि सोना मस्जिद बॉर्डर आहे येथूनसुद्धा निर्यात वाढलेली आहे आणि त्याला भावसुद्धा वाढलेला पाहायला मिळतो आहे. कारण सध्या निर्यात आणि मागणी याच्यावर अवलंबून आहे. कारण मित्रांनो, जो गोल्टी कांदा निर्यात झाला, जो नाशिकचा कांदा होता, या कांद्याला आज 90% एवढा बाजारभाव मिळाला आहे. 90% आपल्या भारतीय रुपयानुसार जर पाहिलं तर 59 रुपये, 58-59 रुपये एवढा भाव होतो आणि एवढा बाजारभाव जो आहे तो सध्या गोलट्या कांद्याला मिळतो आहे, जे घोषडंगा बॉर्डर आहे इथून निर्यात होतो त्या कांद्याला. आणि जो सोना मस्जिद येथून जो कांदा निर्यात झाला, जो मोठा मीडियम कांदा आहे, त्याची क्वालिटी चांगली आहे, अशा कांद्याला आज 110% एवढा भाव जो आहे तो मिळाला आहे. आणि जो मीडियम कांदा आहे अशा कांद्याला 100% एवढा भाव मिळाला आहे. आपल्या भारतीय रुपयानुसार जर पाहिलं तर त्याचा बाजारभाव होतो 74 रुपये एवढा भाव होतो. आपल्या भारतीय रुपयानुसार 110% एवढा भाव जर धरला तर आपल्या भारतीय रुपयानुसार 74 रुपये एवढा भाव होतो. आणि मीडियम कांद्याला 90% ते 100% एवढा भाव मिळतो आहे. म्हणजे बॉर्डरवरून कांदा हा निर्यात वाढलेला आहे आणि भावसुद्धा वाढलेला आहे. पण मित्रांनो, सध्या बांगलादेशमध्ये जर निर्यात जर आणखीन वाढली तर आणखीन आपल्या भारतातील महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना नक्कीच फायदा होऊ शकतो. त्यासाठी बांगलादेशने आणखीन कांदा हा एक्सपोर्ट वाढवावा आणि निर्यात ही वाढावी तरच आपल्या शेतकऱ्यांना फायदा होईल. पण मित्रांनो, निर्यात वाढलेली आहे, भावसुद्धा वाढलेला आहे, त्यामुळे आज मार्केटमध्ये सुधारणाही पाहिजे. बघूयात आज लाईव्हचा लिलाव काय रेट जातो. 25 रुपये चालू आहे. ओके, 25 रुपयाने गेला आहे. मुसळे यांचा लिलाव आहे, बघूयात.
क्वालिटी. बोलो, 12, 12.5, 13, 13.5, 14, 14.5, 15, अरे 15.25, 15.5.
हाँ, सही शेडा.
आज 1600, 16 होली, 1600 करने लगे, 1600, 16 मीडिया.
हाँ, ये दो पैकेट मेजर लिख के लो.
2000, 2500, हाँ, 2500, 2500, उसमें बड़ा गाड़ी हो,
कांदा मोठा दिसतोय, येलोराचा दिसतोय आणि 2000 रुपयाने चालू आहे. 2600 रुपये गेलेला आहे. ओके, 2600 रुपये गेला आहे. बघूयात कांदा कसा आहे, काय आहे. कांदा मोठा आहे आणि येलोरचा आहे, क्वालिटी आहे, क्वालिटी दिसतोय, त्यामुळे 2600 रुपयाने गेलेला आहे.
1000, 1000 हे माल.
ते गेलं 25, हे माहीत नाही बाबा. हा 2500ने गेलेला आहे. बघू शकता कांदा आणि हा 2500 रुपयाने गेला आहे. कांदा मिडियमच आहे पण क्वालिटी आहे. 2500 रुपयाने गेलेला आहे. ओके, शेतकरी मित्रांनो, जाऊयात पुढे.
650 रुपये, 800 रुपये, 800 रुपये, 700 रुपये, 700 रुपये, 800 रुपये, 800 रुपये, 900 रुपये, 1000, 1000. अरे ए इम्रान, 900 रुपये, 900 रुपये, 900 रुपये, 900 रुपये, 8 बजे.
हो, घ्या जा मोठा कांदा.
1600.
तुम्ही मोबाईल भारी भारी पकडता.
2000, 2000, 2000, 50, 21, 22, 23, 24, 25.5, 26, 26.5, 27, 28, 28, 2800 रुपये, 2900 रुपये, 3000 रुपये, 3000 रुपये. आजच्या शेतकरी 3000 रुपये, 3000 रुपये, 3000 रुपये. 500, 600, 800, 900, 1000, 11, 12, 13, 1400, 14.5,
शेतकरी मित्रांनो, एक लॉट परत एकदा आपल्याला 3000 रुपयापर्यंत बघायला भेटलेला आहे. पुढं गोल्टा साईज आहे, 15 फुटी चालू आहे.
15, 15.5, 15.5, 16, 1600 रुपये.
ओके शेतकरी मित्रांनो, कांदा येलोरचा आहे, मोठा आहे, 3000 रुपये गेला आहे. कांदा बघू शकता, कांदा मोठा आहे, साईज मोठी आहे आणि गोल्टी कांदा इकडं 2000 रुपये चालू आहे. आणि गोल्टीसुद्धा बघू शकता कशी आहे गोल्टी आणि हा 3000 रुपयाने गेलेला आहे. बघूया तिकडं मोठा कांदा आहे,
3100 रुपये,
3100 रुपये चालू आहे.
3200 रुपये, याने 3200 रुपये, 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 3200 रुपये,
3200 रुपयाने कांदा हा गेला आहे. बघूयात मित्रांनो कांदा कसा आहे, काय आहे आणि क्वालिटी कशी आहे ते सुद्धा आपण बघूयात. गोल्टीकडं 25 रुपये चालू आहे.
30 रुपये बघायला भेटलेला आहे. पुढे पुढे 25 रुपये चालू आहे.
25 रुपयाने गोल्टी कांदा हा गेलेला आहे. बघूयात मित्रांनो कोणता आहे कांदा, कसा आहे. बघू शकता कांदा साईज 60, 55-60 mmचा कांदा आहे आणि 3200 रुपयाने गेलेला आहे. कांदा मोठा आहे आणि क्वालिटी दिसते आणि येलोराचा कांदा आहे. 3200 रुपयाने गेलेला आहे, बघू शकता. आणि हा कांदा जो आहे तो 2500 2500च गेला. ओके शेतकरी मित्रांनो, हा गोल्टी साईज कांदा आहे, 2500 रुपयाने गेला आहे. कांदा बघू शकता कसा आहे. साईज मिडियम आहे, पण कलर थोडा चांगला दिसतोय आणि येलोराचा कांदा आहे, बघू शकता. 2500 रुपयाने गोल्टी कांदा हा गेलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज सोलापूर येथे आवक जर पाहिली तर 130 गाडी आवक होती. त्यामध्ये 50 गाडी ही लाल नवीन कांद्याची आवक होती. आणि मित्रांनो, जो जुना कांदा आहे तो 80 गाडी ही असू शकते, कारण लाल नवीन कांद्याची आवक हळूहळू वाढत आहे आणि जो चाळीतला कांदा आहे तो सध्या शेतकरी जे आहे ते थांबवत आहेत, कारण बाजारभाव वाढण्याची त्यांना अपेक्षा आहे आणि कांदासुद्धा खराब होत चाललेला आहे आणि कांदासुद्धा त्यांच्यापेक्षा कमीच राहिलेला आहे. जास्तीत जास्त 20% कांदा त्यांच्यापेक्षा शिल्लक राहिलेला आहे. त्यामधून त्यांनी चांगला भाव मिळेल या तत्वाने काही अपेक्षाने काही कांदा राखून ठेवला आहे. त्यामुळे आज जुन्या कांद्याची आवक ही कमी झाली आहे, पण लाल नवीन कांद्याची आवक ही वाढलेली आहे. तर मित्रांनो, आज जो एक नंबर क्वालिटीचा कांदा जो मोठा आहे, क्वालिटी आहे, नवीन आहे आणि येलोराचा कांदा आहे, अशा कांद्याला आज 3000 रुपये ते 3200 रुपये एक दोन लॉट हे गेले आहेत. आणि आज लाल नवीन कांद्याला सरासरी मार्केट जर पाहिलं तर 20, 22, 25 रुपयेपर्यंत काही लॉट हे गेलेले आहेत. आणि सरासरी मार्केट पाहिलं तर 1800 ते 20 रुपये, 1800 ते 2000 रुपयेपर्यंत सरासरी मार्केट हे लाल नवीन कांद्याला पाहायला मिळते. आणि मित्रांनो, येणाऱ्या काळामध्ये लाल कांद्याची आवक ही वाढू शकते, कारण भरपूर शेतकऱ्यांचे कांदे हे काढायला आले आहेत. त्यामुळे आवक ही लाल नवीन कांद्याची वाढू शकते आणि जुन्या कांद्याची कमी होऊ शकते, कारण चाळीतला कांदा हा संपत आलेला आहे. पण मित्रांनो, आता जाणून घेऊयात की जुन्या कांद्याची परिस्थिती. आज जुना कांदा हायेस्ट मार्केट पाहिलं तर 22, 23, 24 रुपयेपर्यंत काही लॉट गेलेले आहेत. एक अर्धा लॉट 26, 27 रुपयेपर्यंत जाऊ शकतो. ज्याची क्वालिटी चांगली आहे, मोठा आहे, क्वालिटी अशा कांद्याला मिळू शकतो चांगला भाव. पण मार्केटमध्ये सध्या लो क्वालिटीचे आणि खराब कांदे सध्या मार्केटमध्ये, चाळीतले कांदे सध्या जास्त येत आहेत. त्यामुळे सध्या त्याला भावसुद्धा कमीच पाहायला मिळतो आहे. पण मित्रांनो, लाल कांद्याची आवक ही वाढण्याची शक्यता आहे आणि निर्यात.